नमस्कार मंडळी, मी Mahesh talekar तुम्हाला सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलला. तर आज आपण जाणार आहे आपला कोकणात म्हणजे गावी. आता शिमग्याचा सण आला आहे आणि आपण जाणार आहे गावी. तर गावाला काय मजा असते तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे मी. होळी पण झाली, होळीला गेलेलो मी गावी, पण कामानिमित्त मला परत रिटर्न फिरता आलं आणि होळीचं शूट करताना आलं. आता पा घरात उद्या पालखी येणार आहे आणि आम- आता मी रात्री निघालो आहे. तुम्हाला आमच्या पालखीमध्ये काय काय मजा असते ती सर्व सर्व दाखवणार आहे आणि रात्रीचा तमाशा देखील तुम्हाला आमच्या गावचा ते तेही सुद्धा दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपण पोलादपूरला आता पोहोचलोय. आपण आपले दैवत आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आणि इथून जो खे हा रोड खेडला गेला आणि हा तिथून महाबळेश्वर साईडला गेला. आपण ह्या साईडून जाणार आहे आता आपल्या गावाला.
ये अमरदा, अमरदा, याला आवाज ये, माईक माईक काढ ना माईक. थोडस या साईडला घे, पडतील माईक हात लागला तर. मुख्या बघ मुख्या का रे साडीला घातलेलं राहणे. मुख्या याला खाली, याला याला बाजूला घे, याला बाजूला घे.
तुमचा सर्वांचा विचार चाललाय.
होय,
मग माझी बी तयारी आहे.
आपल्या आधीच्या गळवणी
पुष्कळ आहे.
जा, त्यांनाही बोलव.
थांब थांब.
अगं ए चंद्रा, अगं तुला की नाही राधिकेने आताच्या आता नाक्यावर बोलावलेला आहे.
का ग? राधाबाईने नाक्यावर बोलावलंय?
होय.
होय, मी येते, तू पुढे. का हो राधाबाई?
का ग?
बोला.
अगं आमचा सगळ्या मुलींचा विचार चाललाय मथुरेच्या बाजाराला जायचा.
होय, माझी तयारी आहे.
तुझी तयारी आहे ना?
होय.
आपल्या आईच्या गवळणी जा, त्यांनाही बोलव.
पुष्कळ आहे. अगं चंद्रा, तुला ना राधाबाईने आत्ताच्या आता नाक्यावर बोलावलेलं आहे.
राधाबाईने नाक्यावर बोलावले?
होय.
ठीक आहे, जाते. का हो राधाबाई?
अगं आम्ही मथुरेच्या बाजाराला चाललोय.
मथुरेच्या बाजाराला?
होय. तुझी तयारी झाली का?
हो, झाली ना.
एक सेकंड, माझा मोबाईल.
अजून कोण राहिले का? अगं मी काय म्हणते, अगं बाजाराला जाऊया खरं, अगं पण.
का ग? हो.
मलाही बाजाराची पूर्णतः माहिती नाहीये, तुलाही नाहीये.
मला पण माहित नाही.
आपण सगळे नवीनच आहोत.
अरे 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 हा
भाई मी टेकू का? मी टेकू तुला?
बोला.
वारुयाला वारुयाला नागोबाला पुजायला पुजायला चल ग सखे वारुयाला नागोबाला पुजायला पुजायला.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बिगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची.
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान उभारीला.
नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला.
नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला.
आणि अशा शामियान्या खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
सय्यद बंडा होता संगतीला, सय्यद बंडा होता संगतीला.
सय्यद बंडा होता संगतीला, सय्यद बंडा होता संगतीला.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
शिवबाच्या संगती माळा, शिवबाच्या संगती माळा.
राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. हा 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 हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक तो खून नजारा गहिनी जिरा.
मारितो हसरे.
खानाने राजाला आलिंगना दिली आणि दगा केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान
मान्याला, खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला.
कटार कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला.
कट्यारीचा वार त्याने केला, कट्यारीचा वार त्याने केला.
खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला.
कर कर आवाज झाला, कर कर आवाज झाला.
खानाचा वार फुका गेला, खान येडपटला. इतक्यात महाराजाने पोटामध्ये भिचव ढकलला केला, वाघनखाचा मारा केला.
वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला.
टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला.
टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला.
तडा गेला खानाचा कोतळा बाहेर. आला जी, जी, जी. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पावन केला कुशीचा घाट,
पावन केला कुशीचा घाट, पावन केला कुशीचा घाट.
लावली गुलामीची ही वाट, लावली गुलामीची ही वाट,
लावली गुलामाची वाट, लावली गुलामाची वाट.
मराठी शाहीचा मानला थाट, मानला थाट. छत्रपती शिवाजी
महाराज की.
नमो पार्वती पते.
अलंकापुरी गाव
ज्ञानेश्वर माऊली, ओ आमुचे ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानी आता ज्ञानी आता सागर, सर्व सुखाचे आगर. ज्ञानी आता सागर, सर्व सुखाचे आगर. मन वेडे झाले भक्तीसाठी खुले, मन वेडे झाले भक्तीसाठी खुले, भक्तासाठी ही धावली. ओ आमुची ज्ञानेश्वर माऊली, ओ आमुची ज्ञानेश्वर माऊली, ओ आमुची ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ओ आमुचे ज्ञानेश्वर माऊली, ओ आमुचे ज्ञानेश्वर माऊली.
मंडळी,
नमस्कार मंडळी, तर आता आता आपण जाणार आहे आपल्या पालखीमध्ये. तर पुढची मजा पण तुम्हाला दाखवतो आता. गाणे बिणे वर्क बिग इकडे सगळे एक एक असतात कलाकार तिकडं. कलाकार दाखवतो तुम्हाला आता. चला भेटूया मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये. एका वर्षाने सणाला चला जाऊया कोकणाला, चाकरमानी या निघाला गाव देवीच्या पालखीला, चाकरमानी या निघाला गाव देवीच्या पालखीला, चाकरमानी या निघाला गाव देवीच्या पालखीला, चाकरमानी या निघाला गाव देवीच्या पालखीला. एका वर्षाने सणाला चला जाऊया कोकणाला, एका वर्षाने सणाला चला जाऊया कोकणाला, एका वर्षाने सणाला चला जाऊया कोकणाला, एका वर्षाने सणाला चला जाऊया कोकणाला. चाकरमानी या निघाला गाव देवीच्या पालखीला, चाकरमानी या निघाला गाव देवीच्या पालखीला, चाकरमानी या निघाला गाव देवीच्या पालखीला. देवताला माझ्या ग्रामदेवताला, ओढ तुझ्या दर्शनाची लागे भक्ताच्या जीवाला, ओढ तुझ्या दर्शनाची लागे भक्ताच्या जीवाला. चाकरमानी या निघाला गाव देवीच्या पालखीला, चाकरमानी या निघाला गाव देवीच्या पालखीला, चाकरमानी या निघाला गाव देवीच्या पालखीला.
आई माया माऊली मराठी माझ्या बघ आणि शीतल सुमेध सकपाळ यांचं म्हणणं असं आहे की मा शीतल सुमेध सकपाळ यांचं म्हणणं असं आहे की हा तुझा रथ आलाय आणि ही गावामध्ये तुझी आणि वर्षाने वर्ष हा तुझा रथ चाललेला आहे आणि येत आहे जात आहे त्यांचं सांगणं तो पुरं करते. तर तिचं असं म्हणणं आहे की माझ्या पण पोटी काय पुत्ररत्नाचा लाभ व्हावा किंवा दाम्पत्य यावं असं तिने त्या तुझ्या पालखी तिने धरलेले आहे, तर तिचा नवस तिने पुरा करावा आणि पुढच्या वर्षी जेव्हा येशील तेव्हा ते असत पुसत काय देणार आहे आई?
साडी चोलीची वटी,
साडी चोलीची वटी, सव्वा पावशे सव्वा किलो पेढे आणि पाच नारळाचा तोरण तुला बांधील आणि तिचा नवस पूर्ण करेल.
ढोलकी वाल्या दादा ढोलकी वाजव जोरात, वाजव जोरात, आली आली आधारात, हे वाजव जोरात, आई आली आधारात. हे टाळवाल्या दादा टाळ वाजव जोमात, हे टाळवाल्या दादा टाळ वाजव जोमात,
ए नाचवतो मात आई आली या दारात. ए वाजवतो मात आई आली या दारात. ए तुंतुनवाल्या दादा तुंतुन वाजवतो लाट. तुंतुनवाल्या दादा तुंतुन वाजवतो लाट. वाजवत लाट आई आली या दारात. वाजवत लाट आई आली या दारात. ए पालखीवाल्या दादा पालखी नाचवतो लाट. गेली गेली. पालखीवाल्या दादा पालखी नाचवतो लाट.
हो घेऊ.
गंगा जमुना दोघी बहिणी.
झाले हो मला पेन्शन शिकवणार कोणते मुंबई झाले हो. कधी गावी नरसोबाची नव वार लवकरे.
खेडे गाविने सरस्वती नव वाढलो गडे, खेडे गाविने सरस्वती नव वाढलो गडे.
पुढे जा ना.
रोहित नाही दिसत, नाही दिसत.
ते त्यांच्याकडे दिलं काढून लगेच. हे ह्या असल्या वस्तू अं, ठेवून नाही.
ए हे हार न्या, गाड्या बिड्या कुणी आणल्या असल्या त्याला बांधायला दे रे. हे काशा.
शिवाजी राजाने केलं रे काय? शिवाजी राजाने केलं रे काय? खाण्याचं पोट फाडलं रे, मामाची बोट घातली रे, देवीला बोकडाचा निवद र, देशासाठी लढायचं रे, देशासाठी लढायचं रे. बलिदान मारायचं रे.
गावच्या बावीचा पाणी बाय वंडा, गावच्या बावीचा पाणी बाय वंडा,
गावच्या बावीचा पाणी बाय वंडा, गावच्या बावीचा पाणी बाय वंडा,
गावच्या बावीचा पाणी बाय वंडा, गावच्या बावीचा पाणी बाय वंडा,
गावच्या बावीचा पाणी बाय वंडा,
गावच्या बावीचा पाणी बाय वंडा.
कसा मी भरू ग पाण्याचा हंडा, कसा मी भरू ग पाण्याचा हंडा,
कसा मी भरू ग पाण्याचा हंडा, कसा मी भरू ग पाण्याचा हंडा,
कसा मी भरू ग पाण्याचा हंडा, कसा मी भरू ग पाण्याचा हंडा,
कसा मी भरू ग पाण्याचा हंडा, कसा मी भरू ग पाण्याचा हंडा.
टाकीला पोराने भरीला हंडा, टाकीला पोराने भरीला हंडा,
टाकीला पोराने भरीला हंडा,
टाकीला पोराने भरीला हंडा, टाकीला पोराने
नाही नाही घ्या गाणी घ्या गाणी घ्या.
हर महादेव बरडायचो चांगलं. अरे गोल रिंगण करा जरा, दहा ते पंधरा मिनिटात नाचायचं आहे, नंतर जास्त बोलणार नाही, करणार नाही. चला उभे राहा गोल. हर महादेव बरडायचो चांगलं. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. अरे पांडू इकडे, पांडू ये आमच्यामध्ये.
अरे कोण रिंगण करा, रिंगण करा कोण.
Hello hello hello. Radha Radha Krishna Radha Radha Dnyanoba Dnyanoba Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram.
ए ए बाजलो बाबू बाजलो.
अजून घेतो, टच कर त्याला. हा, बस बस बस, बरोबर आहे, बस बरोबर आहे, जाऊ द्या, बरोबर आहे.